फेब्रुवारीचा हप्ता बारा बँकेत पैसे सुरू संध्या आज संध्याकाळी आठ वाजून सात मिनिटांनी डीबीटी गव्हर्नमेंट द्वारे तीन हजार रुपये आलेले आहे माझा अकाउंट स्टेट बँकेत आहे नाशिक मधून लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी आता जिल्ह्यांच्या याद्या तयार झालेल्या आहेत प्रत्येक जिल्ह्यांच्या याद्या यायला लागलेल्या आहेत ही पहा पुणे जिल्ह्यातील यादी साम आलेली आहेत एकूण अर्ज एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत यापैकी लाभ मिळणार आहे बहिणींना महिलांचं टेन्शन मिटलेलं आहे मोठी खुशखबर फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही कालच मी इथ तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत टेंशन मिटलेलं आहे मोठी खुशखबर आता स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे लाडक्या बहिणी ज्या टेन्शन घेत होत्या आठवा हप्ता आता मला मिळेल की नाही आठव्या हप्त्याची तपासणी सुरू झालेली आहे मग कोणत्या बहिणींची तपासणी होणार आमचं तपासणीत नाव गळणार का तर असं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं पण आता, आता मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत अक्षितपणाने लाडक्या बहिणींना सांगावंसं वाटते आम्ही गेल्या तीन दिवसापासून जातीची प्रोसिजर चालू केलेली आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षापेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यातसुद्धा मिळालेला आहे एकही एक निकष हा आम्ही बदललेला नाही आहे जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे महत्वाचा निर्णय माता भगिनींसाठी घेतलेला आहे आता आठवा हप्ता शंभर टक्के तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार टेन्शन घेण्याची गरज नाही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत मध्ये आपण आता कोणत्याही क्षणी आठवा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे तारीख ठरली वार ठरला जिल्हाधिकाऱ्यांकडे याद्या देखील केलेल्या आहेत ज्या लाडक्या ताईंला सहावा हप्ता सातवा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी देखील खुशखबर आहे ज्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील काही लोकांचं काही अडचणी असतील काही आधार लिंक आधार सिडिंग राहिलं असेल त्यांना देखील पैसे मिळतील किंवा हप्ता आता पंधराशे मिळणार की एकवीसशे मिळणार याविषयी देखील कन्फर्म बातमी आलेली आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात तपासणी सुरू झालेली आहे तपासणी तपास कशी होत आहे याद्या कशा पद्धतीने येत आहे संपूर्ण सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत तेही पुराव्यास येत आता कोणत्या ताईंच्या तपासण्या होतील कोणत्या ताई या योजनेमधून बाहेर जातील कोणत्या ताईंला आठवा हप्ता मिळणार आहे संपूर्ण गोष्टी सविस्तर आता तुम्हाला सांगणार आहे सगळ्यात आधी सगळ्या माता भगिनींला आनंदाची बातमी शंभर टक्के तुम्हाला आठवा हप्ता मिळणार आहे काळजी करण्याची गरज नाही बऱ्याचशा माता भगिनी टेन्शनमध्ये मध्ये आल्या होत्या तपासणी सुरू झाली स्क्रुटीनी लागली अर्जाची छाननी सुरू झाली मग आम्हाला मिळेल कि नाही तर आता काळजी करू नका शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे ही बातमी काय आहे सर्व गोष्टी तुम्हाला पुराव्या सहित दाखवणार आहे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे चार महत्वाच्या बातम्या व्हिडिओमध्ये आहे एक मोठा आनंदी निर्णय देखील महिलांसाठी घेतलेला आहे आता पडताळणी जी आहे ती विशेष प्रकारे बंद करण्यात आली आहे आता सर्वच महिलांना लाभ मिळणार आहे आता पुणे जिल्ह्याची जशी यादी आली आहे तशीच तुमच्या जिल्ह्यांची यादी देखील तुम्हाला दाखवत आहेत पहिली गोष्ट म्हणजे जिल्हा प्रशासनाकडे बहिणींच्या याद्या आता पोहोचायला सुरुवात झालेली आहे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यानुसार आता बहिणींच्या याद्या जिल्हा कलेक्टर आणि त्यानंतर तुमच्या जिल्हा बाल विकास विभाग आहे त्यांच्याकडे याद्या गेलेल्या आहेत आता ताईंना टेन्शन वाटत होतं बहिणींना टेन्शन येत होतं तपासणी होईल नाव रद्द होईल पण आता टेन्शन घेऊ नका मुंबई पुणे या दोन जिल्ह्यांच्या याद्या आज आलेल्या आहेत आता पुढच्या त्या ठिकाणी याद्या आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की तपासणी जी होणार आहे त्या संदर्भात मोठा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींचं टेन्शन गेलं आहे आता पुण्यामधली स्थिती एकदा सविस्तर पहा पुण्यामधली स्थिती पहा त्यानंतर तुमच्या जिल्ह्याची स्थिती पुढे दाखवणार आहे एक मोठा जे आनंददायी निर्णय माता भगिनींसाठी घेतलेला आहे तो नेमकं काय आहे कारण की बहिणींना तेवीसशे रुपये आता मिळणार आहे तेवीसशे कसे मिळतील आणि नवीन गिफ्ट आहे दोन हजार रुपयाचं ते कसं मिळणार आहे ते देखील तुम्हाला आता सांगणार आहे आता पहा पुण्यातली स्थिती पहा सगळ्यात पहिली गोष्ट पुणे आपण दाखवत आहोत पुण्यामध्ये लक्षपूर्वक पहा पुण्यामध्ये जे अर्जाची स्थिती आहे तर पुण्यामध्ये एक एकूण एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव जे आहेत ते अर्ज जे जमा करण्यात आले होते त्यापैकी जे लाभ मिळाला म्हणजे उदाहरणार्थ ज्यांनी जुलैला जमा केले काहीने ऑगस्ट मध्ये केले काहींनी नाही सप्टेंबरमध्ये केले काहींनी ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर मध्ये लास्टला केले पण सगळ्या बहिणींचे जे अर्ज आहेत टोटल आतापर्यंत एकवीस लाख अकरा हजार नऊशे एक्क्याण्णव आहेत आता साम टी व्हीचं हे त्या ठिकाणी न्यूज चॅनलच हे आहे टीव्हीवर देखील ही बातमी आली आहे आतापर्यंत लाभ किती बहिणींना मिळवला तर पुढच्या स्लाइडमध्ये आहे पहा वीस लाख एकूणनवद हजार नऊशे शेहेचाळीस महिला ज्या आहेत त्यांना ला लाभ आहे आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहतात कमेंट करा कारण की आता लाडक्या बहिणींना तेवीसशे रुपये मिळणार आहे आणि दोन हजार रुपयाचे गिफ्ट देखील तुम्हाला आता मिळणार आहे तर हे कोणत्या बहिणीला मिळणार आहे याची माहिती आपण पुढे देणार आहोत आता पहा पडताळणी कशा पद्धतीने होत आहे तर पडताळणी होणार आहे चार चाकी वाहनांची आता पुढेच त्याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता की आता ज्या माता भगिनीकडे चारचाकी वाहन आहे चारचाकी वाहन आता पुण्यामध्ये किती सापडलेले आहे पहा पुण्यामध्ये अशा बहिणी सापडलेल्या आहेत की ज्यांच्या जवळपास ज़ पंच्याहत्तर हजार बहिणी पुण्यात अशा सापडलेल्या आहेत की ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे मग आता पडताळणी नेमकं कोणाची होणार या बहिणींचा लाभ बंद होणार का तर लक्षपूर्वक ऐका आणि तेवीसशे रुपये कोणत्या बाईला मिळणार आणि दोन हजार रुपये आता कोणत्या बाईला गिफ्ट मिळणार आहे याची माहिती व्हिडिओमध्ये शेवटी अंतर्भूत करण्यात आले आता पहा वीस लाख एकोणनव्वद हजारच्या आसपास म्हणजे वीस लाख नव्वद हजार अर्ज आहे जे पात्र लाभार्थी आहे आणि अर्ज किती होते एकवीस लाख एकवीस हजार होते म्हणजे साधारणपणे एक अर्ज त्या ठिकाणी हे झाले पण आता लाखांपैकी ताई आहेत तर त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे मग आता याद्या आहे प्राप्त झालेल्या आहेत जिल्हा प्रशासनाकडे यादी गेलेली आहे मग आता या पंच्याहत्तर हजार ताईंचीच फक्त पडताळणी होणार आहे या पंच्याहत्तर हजार ताईंचीच पडताळणी होणार आहे पुण्यामध्ये आता कमेंट करा तुम्ही कमेंट कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहणार आहेत कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहेत कारण की पुण्याची न्यूज त्या ठिकाणी आलेली आहे आता ही पडताळणी कशा पद्धतीने लक्षपूर पाहता ही न्यूज पुण्याची जरी असली तरी तुम्ही लातूर कुठे हिंगोली किंवा को कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही पाहत असाल कुठल्याही विभागातून पाहत असाल तर तपासणी ही तीन टप्प्यामध्ये होणार आहे आणि बहिणीला तेवीसशे रुपये आणि नवीन वर्षाचं दोन हजार रुपये अशा पद्धतीनं तुम्हाला पैसे मिळणार आहे आता पहा ही तपासणी कशा पद्धतीने होणार आहे तर ही यादी आता आर टी ओ म्हणजे परिवहन विभागाकडून जिल्हा प्रशासनाला म्हणजेच कलेक्टर साहेबांना गेली आहे आता त्या ठिकाणी महिलांची नावे दिसतील महिलांची कुटुंबाचे नावे दिसतील आता काय होणार आहे तुमचं रेशन कार्ड आहे बा तुमचं जे का रेशन कार्ड आहे का रेशन कार्डवर जे काही कुटुंब आहे म्हणजे रेशन कार्डवर कुटुंब कशाला म्हणायचं की रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्तींचे नावं असतात तर ते असतं पूर्ण एक कुटुंब मग त्या कुटुंबातल्या तिघांच्या नावावर पैकी कोणाच्या एकावर नावावर जर गाडी असेल तर ते तुमच्या घरी तुमचा जो तो पत्ता आहे तर तुम्ही दिलेला पत्ता असणार आहे लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही परहिवाशी पुरावा दिला आहे ज्यामध्ये आधार कार्ड आहे किंवा काहींचं रेशन कार्ड आहे किंवा काहींनी लाईट बिल दिलं आहे किंवा कोणी काही पण दिलं आहे किंवा रहिवाशी दाखला दिला आहे तर त्या रहिवाशी दाखल्यानुसार ते तुमच्या घरासमोर अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आहे अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार तपासणी करणार आहे की नक्की चारचाकी वाहन तुमच्याकडे आहे का मग त्यामुळे आता काय करायचं आहे पहा तर लक्षपूर्वक पहा की आता पुण्यामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांचा प्रॉब्लेम झाला आहे पण बाकीच्या महिलांनी टेन्शन घ्यायचं नाही पंच्याहत्तर हजार माता भगिनी टेन्शन घ्यायचं आहे पण आता दुसरी याच्यामध्ये एक आनंदाची बातमी अशी असणार आहे की ज्या महिला विभक्त कुटुंबात आहे म्हणजे आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या अशा महिला आहेत की कामानिमित्त बाहेर राहतात म्हणजे उदाहरणार्थ आपण जर असं एक उदाहरण घेतलं की सासू सासरे आहेत आणि जी लाडकी बहीण आहे उदाहरणार्थ तिला धीर आहे आता असे दोन तीन धीर आहेत अशी एक मोठी फॅमिली आहे एक केस एक उदाहरण असं घेतलं आणि त्या पूर्ण घरात एक गाडी आहे आणि दुस तर मग त्या महिलांचा कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो पण अशाही महिला आहेत की ज्या विभक्त म्हणजे कसं की ज्या कामानिमित्त बाहेरच्या शहराच्या ठिकाणी राहतात किंवा त्याच तालुक्याच्या ठिकाणी जाऊन राहतात किंवा त्याच गावामध्ये बाजूला राहतात तर जरी त्या कुटुंबामध्ये गाडी असली तरी सरकार अशाही विचारामध्ये आहेत की ज्या माता भगिनी बाजूला राहत आहेत तर त्यांना त्या वाहनाचा कुठला इफेक्ट पडणार नाही सोबत आता ज्या बहिणी आहेत तर जे असं वाहन असणार आहे पण आता उदाहरणार्थ याच्यातून एक चारचाकी वाहन गाळलेलं आहे ते म्हणजे ट्रॅक्टर आहे आता ज्या माता भगिनी शेतकरी आहेत आणि शेतकरी असून त्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे तर ट्रॅक्टर याच्यामधून वगळलेला आहे ट्रॅक्टर ही कामाची गोष्ट आहे याबरोबर आता बऱ्याचशा माता बहिणी अशा आहेत की ज्यांनी जे वाहन घेतलेलं आहे तर ते बरेचसं वाहन त्यांचं पोट भरण्यासाठी घेतलेलं आहे आता बऱ्याचशा जे वाहन आहेत त्यांचे पती असतात किंवा स्वतः महिला असतात तर ज्या ट्रॅव्हलिंगचा बिझनेस करत असतात ज्यामध्ये कुठल्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जाणं किंवा ज्यामध्ये प्रवासी नि आण करणं अशा प्रकारची जी प्रवासी वाहनं असतात की ज्याला पिवळ्या कलरची नंबर प्लेट असते याच्यामध्ये टॅक्सी हा प्रकार येत असतो पिवळ्या कलरची नंबर प्लेट असणारी वाहनं जी असतात ती कमर्शियल वाहनं असतात मग ती गाडी कुठली असू द्या मग ती फोर व्हीलर असू द्या किंवा मग ती एसू वी सेडान कुठल्याही प्रकारची गाडी असू द्या पण जर ती पिवळी कलरची जर पाटी त्याच्यामध्ये असेल तर ते कमर्शियल वाहन येत असतं आणि उदरनिर्वाहासाठी घेतलेलं ते असतं तर अशाही महिलांचा जो आहे तो लाभ तो त्या ठिकाणी बंद होणार नाही अशी त्या ठिकाणी आशंका वाटत आहे अशा आपण आशा त्या ठिकाणी करणार आहोत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आता तेवीसशे रुपये कोणला मिळणार आहे तेवीसशे रुपये कोणला मिळणार आहे दोन हजार रुपये गिफ्ट कशा पद्धतीने मिळणार आहे आता लक्षपूर पहा तेवीसशे रुपये म्हणजे फेब्रुवारीचा हप्ता पंधराशे रुपये आणि गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये म्हणजे आठशे रुपये आता थोडेसे कमी झालेत गॅस सिलेंडरचे पैसे तर असे पंधराशे अधिक आठशे असे तेवीसशे रुपये तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे सोबत तुम्हाला ज्या माता भगिनी ज्या माता भगिनींच्या घरात शेतकरी आहे किंवा ज्या माता भगिनी नमो शेतकरी किंवा पी एम किसानचा लाभ घेत आहे तर त्यांना आता नमो शेतकरीचा हप्ता देखील लवकरात लवकर जमा होणार आहे येणाऱ्या चार पाच दिवसामध्येच प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी तसेच जे आपले कृषी मंत्री आहे सिंग चौहान यांचा जे आहे एक बैठक नेटकीच पार पडलेली आहे ज्याच्यामध्ये आता जो पी एम किसानचा हप्ता आहे तो दोन हजार रुपये आणि नमो शेतकरीचा दोन हजार रुपये तर असे तब्बल दोन अधिक दोन चार हजार रुपये पण पर यापैकी दोन हजार रुपये मिळणार आहेत अशा प्रकारे महिला दोन हजाराचं गिफ्ट देखील त्या ठिकाणी आता मिळणार आहे तर अशीच अपडेट महत्वपूर्ण अपडेट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो होतो तर अशा नवनवीन अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात तर नक्की कमेंट करा कारण की आता कोणत्या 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 जिल्ह्यांच्या याद्या आता दररोज दररोज त्या ठिकाणी येणार आहेत तर त्यामुळे नक्कीच तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि चॅनल ला, बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा कारण की कोणताही व्हिडिओ माहिती आली की आम्ही कोणत्याही वेळी हा व्हिडिओ टाकत असतो थोडेसे दोन मिनटं तुम्ही तुमच्या दिवसातले काढून हा व्हिडिओ पाहत चला कारण की आता बदल पटापट व्हायला लागले आता पडताळणीची काल शंका सुरू झाली पण आता पडताळणीवर चांगला चांगली न्यूज आली आल आहे पडताळणीवर गोड बातमी आली आहे तर तशाच गोड बातम्या का काही थोड्याशा वाईट बातम्या त्यावर आम्ही देत असतो त्यावर काय उपाय करायचा तेही सांगत असतो त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑल प्रेस करा आणि जास्तीत जास्त माता बहिणीला व्हिडिओ शेअर करायला विसरू का धन्यवाद लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी आता जिल्ह्यांच्या याद्या तयार झालेल्या आहेत